पुण्यातले मनसेचे फायरब्रँड नेते अशी ओळख असलेले वसंत मोरे यांनी अचानकपणे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर पुण्यातला वातावरण जे आहे, राजकीय वातावरण हे चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. शरद पवार आणि वसंत मोरे यांची अचानक भेट झाली, त्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले गेले, अनेक उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. वसंत मोरे हे आता मनसेला रामराम करणार का आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत ते पक्षप्रवेश करणार का, अशा चर्चांना जोर आला होता. खरं तर ही जी बैठक झाली होती, जी पुण्यात बैठक आयोजित करण्यात आली होती, ती शरद पवार यांच्या पक्षाशी संबंधित होती. शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक होती आणि या बैठकीला अचानकपणे मनसेचे नेते वसंत मोरे हे उपस्थित राहिले. त्यांनी या बैठकीला हजेरी लावली आणि त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या की वसंत मोरे या बैठकीला कसे काय पोहोचले. त्यामुळेच ही अटकळ बांधली जात होती की वसंत मोरे हे लवकरच शरद पवार गटात पक्षप्रवेश करू शकतील आणि अशा या चर्चा रंगल्या होत्या. मात्र ही भेट नेमकी का झाली, या भेटीत नेमकं काय घडलं याबाबत स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. वसंत मोरे यांच्याकडून हे स्पष्टीकरण आलेलं आहे. खरं तर मंगळवारी ही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीलाच वसंत मोरे हे सुद्धा पोहोचले होते आणि त्या भेटीबाबत त्या वसंत मोरे यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. शरद पवार यांची भेट ही केवळ सामाजिक कामासाठी होती असं स्पष्टीकरण वसंत मोरे यांच्याकडून आलंय. कात्रज दूध उत्पादक संघाच्या 9 एकर भूखंडावर मैदानाचं आरक्षण आहे. राज्य सरकारमधल्या एका बड्या मंत्र्याच्या सहाय्यानं हे आरक्षण उठवून भूखंडाचा दुसऱ्या कामासाठी वापर करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. मैदान हे मैदानच राहावं अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे आमच्या या भूमिकेला शरद पवार यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवावा आणि या कामाला शरद पवारांनी सुद्धा विरोध करावा असं निवेदन किंवा खासदार सुप्रिया सुळे यांना देण्यासाठी मी गेलो होतो असं स्पष्टीकरण वसंत मोरे यांनी दिलेलं आहे. दरम्यान पुण्याचे ते एक मनसेचे फायरब्रँड नेते म्हणून किंवा माजी नगरसेवक म्हणून वसंत मोरे हे नेहमीच चर्चेत असतात आणि अशातच त्यांची ही भेट सुद्धा महत्त्वाची मानली जात होती. मात्र त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलंच आहे. मात्र असं असलं तरी मागच्या काही काळापासून मनसेमध्ये वसंत मोरे हे नाराज असल्याचं सुद्धा बोललं गेलं किंवा तशा बातम्या सुद्धा रंगल्या. यापूर्वी सुद्धा काहीच दिवसांपूर्वी जर का आपण पाहिलं तर वसंत मोरे यांचं व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा चांगलं चर्चेत आलं होतं. त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसची सुद्धा चांगली चर्चा रंगली होती.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी म्हणजे sharmila thackeray यांनी एका पुण्यातल्या एका कार्यक्रमात sainath babar यांच्यावर लवकरच विशेष जबाबदारी सोपवली जाईल अशा प्रकारचे एक सूतोवाच केले होते आणि त्यामुळेच वसंत मोरे हे नाराज असल्याचं किंवा वसंत मोरे यांना डावललं जाणार असा एक चर्चा रंगला होता. यानंतरच म्हणजे sharmila thackeray यांनी हे जे वक्तव्य केलं होतं त्यांच्या या वक्तव्यानंतरच वसंत मोरे यांनी हे व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं होतं आणि त्या व्हॉट्सअप स्टेटसची सुद्धा जोरदार चर्चा रंगली. कुणासाठी कितीही करा पण वेळ आली की ते फणा काढतातच, मी सुद्धा पक्का गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार अशा प्रकारचं त्यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं होतं आणि त्यानंतर ही चर्चा रंगली होती. आणि अशातच या सगळ्या घटनानंतर पुन्हा एकदा त्यांच्या नाराजीची चर्चा रंगली आणि त्यांनी ही जी भेट घेतली शरद पवारांची त्यावरूनच ते पुन्हा मनसे सोडणार अशा ह्या चर्चांना जोर आलं होतं.